नमस्कार, मी डॉक्टर ANIL PATIL. आज आपण केसांच्या तेलासाठी कुठली कुठली घटक द्रव्य वापरतात ते आपण बघणार आहोत. ही केसांचे तेल बनवताना कल्कद्रव्य, क्वाथद्रव्य, खोबरेल तेल आणि दूध असे चार भागात आपण विभाजित करतो. कल्कद्रव्य म्हणजे जी ताजी औषधं मिळतात ती, त्याच्यामध्ये आपल्याला दुर्वा, माका, उमराची साल, निंबसाल, कढीपत्ता, आवळा, अतिबला, कोरफड. कोरफडमध्ये आपण मेथीचे दाणे भिजून ठेवले आहेत. 3 दिवस ही भिजून ठेवल्यानंतर याला कोंब येतात, मग आपण वापरतो. गुळवेल, वडाच्या पारंब्या, जास्वंदाची पानं आणि जास्वंदाची फुलं, अडुळसा ही कल्कद्रव्य. आणि याच्यासोबत जी क्वाथद्रव्य, कोरडी औषधं जी मिळतात आपल्याला ती क्वाथद्रव्य, त्यामध्ये अश्वगंधा, जटामांसी, ब्राह्मी, अनंता, नागरमोथा, गुलाब पाकळी, धमासा, शतावरी, रक्तचंदन, ज्येष्ठमध, धायटीची फुलं, माका, मंजिष्ठा, तुळशीची पानं, गोखरू, बेहडा आणि उशीर अशी ही क्वाथद्रव्य. आणि त्यानंतर वैद्याने वैद्यांसाठी बनवलेलं लाकडी घाण्यात कोल्ड प्रेस असं शुद्ध खोबरेल तेल जे आपण वैद्यांकडून बनवून मागून घेतलेलं आहे, या खोबरेल तेलामध्ये ही क्वाथद्रव्य, कल्कद्रव्य आणि दूध असं सगळं मिक्स करून केसांसाठी शुद्ध आयुर्वेदिक ट्रॅडिशनल पद्धतीने तेल बनवणार आहोत. धन्यवाद.